नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी जर आलो, 2-3 दिवस जरा पाऊस चालू होता, तर आपण शेतामध्ये आलो आहे आज उघडल्यामुळं. तर बघा आपण आलो, आपल्याला सोयाबीन लावलं होतं. हे जे पाण्याचं टिपाट दिसतं तिथून आपला हा प्लॉट चालू होतो आहे सोयाबीनचा. बघा अशा प्रकारे आपण सोयाबीन आलेलं तुम्हाला दाखवतो. बघा अशा प्रकारे सोयाबीन आपलं आलेलं आहे. बघा हे असं सोयाबीन आलेलं आहे आपलं, दिसतंय का बघा तुम्हाला. ह्याला परवा म्हणजे 2 दिवसापूर्वी आपण आळीची फवारणी घेतली, जरा आळी पडली होती, पानं जरा आकसून चालली होती, जळायला लागली होती. आपण जी आळीची फवारणी घेतली आणि नेमका 1-2 वाजता पाऊस चालू झाला होता, तरी पण काय फरक बसला नाही आहे. थोडं शेवटचा प्लॉट राहिलेला आहे, अर्धा 1-2 गुंठ्याचा फवारणी तेवढी राहिलेली आहे. हो, आपला असा प्लॉट आहे. बैलावर आपण पेरणी केली होती 25 जूनला आपण याची पेरणी केली होती, जरा पातळ केली होती. बघा तरी पण कसा प्लॉट आला हा, तुम्हाला दाखवतो बघा झूम करून. बघा हे असा प्लॉट आहे आपला. दोन वेळीचं जरा अंतर जरा जास्त ठेवलेलं आहे, आणखी परत फुटवा जरा जास्ती फुटतो, त्यामुळं फुटव्याचा वगैरे औषध स्प्रे घ्यायचा आहे. तणनाशकचा स्प्रे झालेला आहे ह्याला एकदा. आता अजून तण बघून अजून एकदा बघणार, 21 दिवसांनी, आज 21 दिवस झाले तर बघणार तण किती आले, तर स्प्रे घ्यायची आवश्यकता स्प्रे घेणार आहे. तर तण कुठं दिसत नाही जास्ती. बघा असा प्लॉट आहे आपला. या साईडला बघा, तिथून त्या बांधापासून जिथे पाईप आहे त्या इथून आपल्या खालच्या साईडला सोयाबीन आहे आपलं. इकडे जर तिकडं पाणी चढल्यामुळे तिकडे जरा तुटराळ झाली आहे, थोडं कुटा पातळ तरी पण चांगलं उगवलेलं आहे. खालच्या साईडला ते दाट बसलेलं आहे बघा, अशा ओळी बसलेल्या आहेत आपल्या सोयाबीनच्या. असं आपलं सोयाबीन आलं अशा प्रकारे हो बघा. तुमच्या भागात मित्रांनो सोयाबीन कसं आले प्रकारे आम्हाला जर कमेंट करून सांगा, आणि जर काय चूक वाटत असेल तर कमेंट करून सांगा मला, कारण की आपण पहिल्यांदा सोयाबीन हे पेरलेलं आहे. तर काय म्हणजे सूचना जर असतील तर त्यांनी अवश्य सांगा आम्हाला. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला लाईक आणि कमेंट शेअर करून सांगा. चॅनलला जर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या साईडला मित्रांनो जरा खालच्या साईडला जरा म्हणजे चांगलं उगवलेलं आहे बघा, खालच्या साईडचा प्लॉट आहे जरा.
बघा, अशा प्रकारे बैलर पेरणी आपण अशा प्रकारे केलेली आहे. इथे जरा प्लॉट दाट बसलेला आहे. इथनं पुढं त्याचा पाईप जो दिसतोय इथनं जरा प्लॉट जरा बऱ्यापैकी चांगला आहे. इथून पुढं इकडं बघा, पाठीमागच्या साईडला आपलं जिथं चालू होतं तिथून जरा थोडं पातळ झालेलं आहे, जरा पावसाच्या पाण्यामुळे जरा. ते आपण खत पण टाकलेलं आहे.